आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली भास्करनगर परिसराच्या नवनिर्वाचित उपाध्यक्षा हेमा यादव यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये असंख्य महिलांनी प्रवेश केलाय. ऋता जितेंद्र आव्हाड तसेच माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यासह सर्व सहकारी नगरसेवक यांच्या हस्ते महिलांना पद देऊन सन्मानित करण्यात आले आहे. याप्रसंगी सहकारी महेश साळवी, अरविंद मोरे, सचिन म्हात्रे, रिंकू यादव, डॉक्टर सुभाष प्रभाकर सिंग, पंकज पांडे, अजय राजभर यांसह इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काही दिवसांपूर्वी हेमा यादव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आणि आज त्यांच्या बऱ्याचशा सहकारी आहेत ज्या शांतीनगर, पौंडपाडा आणि भास्करनगरमध्ये राहतात. त्यांनी सुद्धा आज मला आनंद होतो की त्यांनी हेमाबरोबरच आज इथे या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना आज पदांचं वाटप पण केलं गेलं. मला आशा आहे की याच्यानंतर हेमा आणि त्यांच्या सगळ्या ज्या सहकारी आहेत त्या पक्षाशी एकनिष्ठ राहून जे काही पक्षाची धोरणं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल आणि पक्षाने जे काय आजपर्यंत कामं केली आहेत त्यांच्या विभागात पण केली आहेत, म्हणजे आमदारांच्या पण थ्रू, नगरसेवकांच्या माध्यमातून जी काही कामं त्यांच्या एरियात झाली आहेत ती सगळी कामं ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचवतील अशी मला आशा आहे. आणि आज मी हेमा यादव बरोबरच त्यांच्या सगळ्या सहकारिणींचं अभिनंदन करू इच्छिते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा पण देते.